ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पालिका निवडणूक जवळ आल्याने सामाजिक कार्यकर्त्यांचा निवेदनाचा महापूर, पालिका प्रशासनाला धरले वेठीस. स्थानिक स्वराज्य संस्थांनी निवडणूक जानेवारी अखेर घ्या असे न्यायालयाने आदेश दिले आहेत. जसजशी पालिका निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसे जयसिंगपूर येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाला वेठीस धरत शहरातील समस्यांबाबत निवेदन देत आहेत. यामुळे पालिका प्रशासनाकडे निवेदनाचा महापूर येत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
जयसिंगपूर पालिकेची निवडणूक लवकरच होणार आहे. या पार्श्वभूमीवर मी जनतेची सेवा करतो, समस्या जाणतो असे चित्र दाखवत अनेक सामाजिक कार्यकर्ते तसेच पालिकेचे इच्छुक उमेदवार शहरातील समस्येच्या बाबतीत निवेदन काढून पालिका प्रशासनाला देत आहेत. निवेदन देत असलेले फोटो काढून शहरातील सोशल मीडियावर तसेच माध्यमांमध्ये देत असल्यामुळे त्यांच्या कामाची चर्चा व्हावी अशी अपेक्षा त्यांच्याकडून होत आहे. पाच वर्ष प्रभागामध्ये नगरसेवकांसह सामाजिक कार्यकर्ते ढुंकून सुद्धा पाहिले नाहीत असे कार्यकर्ते मात्र जसजशी निवडणूक येईल प्रभागामध्ये फिरणं, लोकांच्या समस्या जाणून घेणे, त्या समस्या पूर्णत्वास आणण्यासाठी प्रयत्न करणे, त्याचबरोबर वाढदिवस असल्यास प्रभागातील तरुण मंडळांना चिरीमिरी देऊन तसेच स्वतःच्या पैशातून बॅनर लावून स्वतःची जाहिरातबाजी करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पावसाळ्यात जसे छत्र्या उगवतात त्याप्रमाणे जयसिंगपूर शहरामध्ये आता नवनवीन सामाजिक कार्यकर्ते इच्छुक उमेदवार उगवताना दिसत आहेत. काही इच्छुक कार्यकर्ते नेत्यांचे सकाळ संध्याकाळ उंबरे झिजवताना दिसत आहेत. एकंदरीत जयसिंगपूर शहरामध्ये पालिका निवडणूक जवळ आल्याने कार कार्यकर्त्यांची संख्या वाढल्याचं चित्र असून इच्छुक उमेदवार प्रभागातील मतदारांच्या सर्वच कार्यक्रमाला घरगुती कार्यक्रमासह हजेरी लावत आहेत. मात्र उमेदवारी कोणाला मिळणार हा प्रश्न मात्र येथे अधांतरी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.